नमस्कार शेतकरी बंधूंनो, महाराष्ट्र शासन कृषी विभागाद्वारे महाविस्तार AI app तयार करण्यात आलेले आहे. या ॲपमध्ये आपणास शेती व्यवसाय तसेच पीक वाढीच्या टप्प्यानुसार पीक सल्ला, हवामानाचा अचूक अंदाज, मृद आरोग्य पत्रिका, खत मात्रा गणक, शेती शाळा, हवामान अनुकूल तंत्रज्ञान, कीड रोग ओळख व त्यावरील उपाययोजना, सर्व पिकांचे बाजारभाव तसेच आपल्या भागातील सुविधा यांची अचूक माहिती मिळणार आहे. तेव्हा हे ॲप इन्स्टॉल करणे व त्याचे रजिस्ट्रेशन कसे करावे याबद्दल आपण विस्तृत माहिती या व्हिडिओत बघू.
प्ले स्टोअरला जाऊन महाविस्तार AI असे सर्च करावे व ॲप इन्स्टॉल करून घ्यावे. ॲप इन्स्टॉल झाल्यानंतर आपल्याला ओपन येथे क्लिक करून ॲप ओपन करून घ्यायचे आहे. त्यानंतर ॲप ओपन होईल व नोंदणीसाठी आपल्याला फार्मर ID किंवा मोबाईल क्रमांक टाकून नोंदणी करायची आहे. तेव्हा मोबाईल क्रमांक येथे क्लिक केल्यानंतर साइन इनच्या खाली नोंदणीसाठी येथे क्लिक करा, येथे क्लिक करायचे आहे व आपल्याला नोंदणी करायची आहे. नोंदणी प्रक्रिया सुरू झाल्यानंतर आपल्याला नाव लिहा अशी येईल, त्या ठिकाणी पूर्ण नाव टाकून घ्यायचे आहे. नाव टाकल्यानंतर मोबाईल नंबर टाका, या ठिकाणी मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे व सत्यापित करा या ठिकाणी क्लिक करून आपल्याला सत्यापित करायचं आहे. तेव्हा आपल्याला OTP येणार आहे. तो OTP आल्यानंतर एंटर OTPच्या खाली असलेल्या बॉक्समध्ये आपल्याला टाकायचा आहे व त्यानंतर सत्यापित करा येथे क्लिक करायचे आहे. सत्यापित झालेले आपल्याला दिसत आहे. त्यानंतर आपल्याला पासवर्ड टाकायचा आहे, जसे की आपण Pratik@123 याप्रमाणे टाकू शकतो. त्यामध्ये पहिले लेटर कॅपिटल आपण ठेवू शकता. त्यानंतर आपल्याला परत OTP टाकून घ्यायचा आहे कन्फर्मेशनकरिता. त्यानंतर आपला जिल्हा निवडायचा आहे, त्यानंतर तालुका निवडायचा आहे व त्यानंतर आपल्याला आपले गाव निवडून घ्यायचे आहे. ह्यानंतर प्रस्तुत करा येथे क्लिक करून आपल्याला नोंदणी करायची आहे. नोंदणी झाल्यानंतर परत मोबाईल क्रमांक येथे क्लिक करून आता आपण टाकलेला मोबाईल क्रमांक या ठिकाणी नोंदणीकृत मोबाईल नंबर प्रविष्ट करा येथे आपल्याला टाकायचा आहे व त्यानंतर आपण टाकलेला पासवर्ड आपल्याला टाकायचा आहे.
पासवर्ड टाकून झाल्यानंतर साइन इन करा येथे क्लिक केल्यानंतर आपल्याला एक कॅप्चा दिसेल. तो कॅप्चा आपल्याला टाकून प्रस्तुत करा येथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपले ॲप ओपन होईल. आपल्याला लोकेशनसाठी अलाव करायचं आहे, नोटिफिकेशनसाठी सुद्धा अलाव करायचं आहे व आपले ॲप आपल्याला या ठिकाणी चालू झालेले दिसेल. यानंतर आपण आपल्याला ज्याप्रमाणे माहिती पाहिजे ती या ठिकाणी सर्च करू.
नमस्कार शेतकरी.